राष्ट्रीय ओबीसी महासंघ ठाणे जिल्हा यांच्या वतीने ठाण्यातील शासकीय विश्रामगृहाबाहेर ओबीसी लाक्षणिक आंदोलन करण्यात आलं. जातीनिहाय जनगणना करणे, मराठा समाजाला सरसकट कुणबी दाखले देऊ नयेत, मराठा समाजाचे ओबीसीकरण करू नये, तसेच ठाणे जिल्ह्यातील ठाणे शहरात ओबीसी विद्यार्थी वसतिगृह शंभर मुलींसाठी आणि शंभर मुलांसाठी सुरू करावे ही मागणी देखील करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना सुरू करून त्याबाबत निधी देण्यात यावा, महाज्योती कोकण विभागीय कार्यालय ठाणे शहरामध्ये सुरू करण्यात यावे अशी मुख्य मागणी या ओबीसी लाक्षणिक आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मराठा आरक्षणासंदर्भात शासनाने दोन सप्टेंबर रोजी घेतलेला जी आर रद्द करावा याकरिता देखील विरोध नोंदवण्याकरिता हे ओबीसी लाक्षणिक आंदोलन करण्यात आलं. यामध्ये राष्ट्रीय ओबीसी ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष अशोक भिसे, भूमिपुत्र भूमिकन्या सामाजिक सेवा संस्थेच्या कळवा अध्यक्ष वंदना गौरी यांनी देखील यामध्ये सहभाग घेतला. शासकीय विश्रामगृहाबाहेर हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी ओबीसी ठाणे जिल्ह्याचे अनेक पदाधिकारी यामध्ये सहभागी झाले होते.
हमारा नेता कैसा हो? भुजबळ साहब जैसा हो. जी आर रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. दोन तारखेचा जी आर रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
आजच्या आज आमच्या मागण्या अ, दोन सप्टेंबर रोजी जो जी आर निघालाय अ, तर तो रद्द करण्यात यावा आणि आमचा ओबीसीचा जो आरक्षण आहे अ, त्याला धक्का न लावावा. तो आमचं आरक्षण आहे तो आमचाच राहावा. दुसरी गोष्ट, अ, ठाणे जिल्ह्यातील ओबीसी शंभर विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना अ, इथे ठाणे जिल्ह्यामध्ये आणि ठाण्यात अ, मध्यवर्ती भागामध्ये अ, वसतिगृह अ, ची मागणी, त्यांना राहण्याची वसतिगृहाची निर्माण करावं, अ, ही आमची एक मागणी आहे. आणि जातनिहाय जनगणना व्हायलाच पाहिजे, ही आमची पहिली मागणी आहे. जिल्हाधिकारी यांना अ, राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे अ, याच्यामध्ये आम्ही इथले सर्व आगरी, कोली, कुणबी, मराठी, माली, अ, सर्व ओबीसी बांधव आणि भगिनी यांनी मिळून आज आम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांना इथे अर्ज देण्यात आलेला आहे अ, आणि आमचं म्हणणं त्यांच्यापर्यंत पाठवलेलं आहे.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं ठाणे जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आंदोलन केलेलं चालू आहे. जर सात ऑगस्ट रोजी नागपूर येथे जो राष्ट्रीय महासंघाचं अधिवेशन झालं त्यात चौदा जी आर मंजूर व्हावेत, त्या चौदा ठराव मंजूर व्हावेत. त्या ठिकाणी साखळी उपोषण सुरू आहे तीस ऑगस्टपासून. तसंच ठाणे जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात साखळी उपोषण सुरू आहे. या ठिकाणी सुद्धा परवानगी यासाठी मिळाली आहे. आणि जो आमच्या प्रमुख मागण्या त्या चौदा मागण्या व्यतिरिक्त या ठिकाणी ठाणे जिल्ह्यात अजूनपर्यंत ओबीसी मुलांचं शंभर मुलींचं आणि शंभर मुलांचं हॉस्टेल सुरू झालं नाही, ते ठाणे स्टेशनजवळ व्हावं ही प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे महाज्योतीचं ऑफिस जे आहे ते कोक नागपूरला आहे, ते कोकण विभागाचं हे ठाणे शहरात व्हावं, या दोन प्रमुख मागण्या आहेत. तसेच पंधराशे कोटी जे ओबीसी महामंडळ पेजे महामंडळाला मिळावेत. त्याचप्रमाणे जो दोन तारखेला जो जी आर शासनाने तातडीने काढलेला आहे त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत. तसंच शासनाने मराठ्यांना जे काही द्यायचं असेल ते द्यावं, परंतु ओबीसीमधून देऊ नये, हीच आमची मागणी आहे.
छत्रपती शिवराय, शाहू फुले यांच्या प्रयत्नांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या घटनेच्या अधिकाराचं उल्लंघन होऊ नये यासाठी यासाठी आज आम्ही एकत्रितरित्या ओबीसी समाज पूर्णतः या ठिकाणी जमलेलो आहोत. कालचं परवाचं जे आंदोलन झालं आणि त्यामध्ये काही मागण्या ज्या मान्य केल्या गेल्यात त्या तत्वतः जरी म्हटलेलं असलं तरीही त्या मागण्यांना आमचा प्रखरतेने विरोध राहणार आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या तमाम सर्व ओबीसी संघटना या ठिकाणी म्हणजे प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी म्हणा, जिल्ह्याच्या ठिकाणी एकत्रितरित्या संघर्ष द्यायला आम्ही आता सगळे सज्ज झालेलो आहोत.